शेती व शेतकऱ्यावरील संकटे अधिक वाढत आहेत. यंदाही शेवटपर्यंत कपाशीला भाव मिळालेला नाही. अवकाळी पावसामुळे कांद्याचा चिखल बनलेला आहे. त्यात बँकेकडून कर्ज वसुलीसाठी पाठवलेल्या नोटीसमुळे व्यथित झालेल्या एका शेतकऱ्याने काय केलेले आहे बघा. ही घटना आहे सवंदगाव येथील. व्हिडिओ नक्की पुढे काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. दत्तू मुरलीधर आदमाने असं आत्महत्या करणारे शेतकऱ्याचे नाव आहे. आदमाने हे सवंदगाव शिवारातील येथे राहत होते. त्यांच्याकडे चार एकर शेती आहे. खरीप खरीप हंगामात कपाशीचे पीक घेतले, मात्र भाव न मिळाल्याने कपाशीवर केलेला खर्चही निघालेला नाही. प्रचंड नुकसान सहन करावे लागले. अशा अशातच भारतीय स्टेट बँकेतून दोन लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये घेतलेल्या कर्जाचे वसुलीसाठी बँकेकडून तगादा सुरू होता. तीस एप्रिल रोजी लोक अदालतमध्ये रक्कम भरण्यासाठी बँकेने अदमाने यांना नोटीस पाठवली होती. त्यामुळे रक्कम परतफेड कशी करायची या चिंतेत ते होते. बँकेची रक्कम परतफेड करण्यासाठी त्यांनी सावकारी कर्ज मिळावे यासाठी त्यांनी अनेक सावकारांकडे चकरा मारल्या, पण सातबाऱ्यावर अगोदरच बोजा असल्याने त्यांना नवीन कर्ज नाकारण्यात आले. त्यामुळे ते खचले होते. त्यामुळे दत्तू आदमाने यांनी रविवारी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास विष घेऊन आत्महत्या केली. दरम्यान मयत दत्तू आदमाने यांच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगी व दोन मुले असा परिवार आहे. दरम्यान या कुटुंबाने बँकेच्या वसुली तगद्यामुळे घरातील कर्त्या व्यक्तीने आत्महत्या केल्याचा आरोप केलेला आहे.